पण यांच्याकडे जवळजवळ वीस प्लस म्हणजे वीस एकरपेक्षा जास्त एकरमध्ये यांची मिरची आहे.
माझ्या प्लॉटमध्ये असा एक बदल आहे की याच्याने फ्लॉवरिंगचं प्रमाण थोडं वाढलं, ब्रँचेस जास्त आल्या आणि जे दोन देठामध्ये अंतर असते लांब असते तीन इंची अडीच इंची, ते आता एक ते दीड इंचीवर आल्या धनवर्षा वापरल्यामुळे.
हां. हां. बरोबर. फ्लॉवरिंग खूप चांगल्या पद्धतीने इथं दिसत आहे, सेट झालेली आहे आणि मालही आपल्या मिरचीला चांगल्या पद्धतीने आहे.
नाही, कॉस्टली वगैरे नाही पडत. रिझल्ट आला तर कोणतीच वस्तू कॉस्टली नाही पडत, असं आहे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतिशील शेतकरी दामोदरजी ढोबळे यांच्या शेतामध्ये आणि मौदा तालुक्यामध्ये आपण सिंगूर या गावामध्ये उभे आहोत शेतकरी मित्रांनो. आणि हे शेतकरी आहेत ना, हे मिरचीची शेती करत असतात, त्याचबरोबर यांच्याकडे धानी आहे. आणि मिरचीची शेती करत असताना आपण एक दोन एकरचे शेतकरी बघितलेच असेल, पण यांच्याकडे जवळजवळ वीस प्लस म्हणजे वीस एकरपेक्षा जास्त एकरमध्ये यांची मिरची आहे आणि त्यांना ते व्यवस्थितरित्या ट्रीटमेंट सुद्धा करत आहेत. आपल्या भूमी अग्रोचे राजेश सर यांच्या म्हणजे जे काही निर्देशनात खाली हा प्लॉट आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यामध्ये या शेतकऱ्यांनी धनवर्षा किटचा वापर केला होता आणि आपण शेतकऱ्यांचा परिचय जाणून घेणार आहोत आणि त्यांना धनवर्षा किटचा काय फायदा झाला, त्यांनी त्याचा वापर कधी केला, किती प्रमाणात केला आणि त्यांना त्यापासून काय फायदा झाला ना, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. तर काकाजी नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि तुमचा मोबाईल नंबर पुन्हा एकदा आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
माझं नाव दामोदर दशरथजी ढोबळे आहे. मी सिंगूर येथे राहतो, मौदा तहसीलमध्ये, तालुका तहसील मौदा, जिल्हा नागपूर.
हां, तर काकाजी तुम्ही ज्या वेळेस तुम्ही आता मिरचीची शेती आपण ज्या एरियामध्ये आहोत त्या एरियामध्ये बरेचसे शेतकरी मिरचीची शेती करत असतात, तुम्ही बरेचसे शेतकऱ्यांचा प्लॉट देखील पाहिला असेल, पण ज्यावेळेस तुम्ही हे धनवर्षा किटचा वापर केला, तुम्हाला हे म्हणजे सजेस्ट केलंच असेल राजेश सरांनी, त्यांच्या अंडरमध्येच हा प्लॉट आहे बरोबर.
हो हो. हो हो. हो हो हो.
तर ज्यावेळेस तुम्ही धनवर्षा किटचा वापर केला त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मिरची पिकामध्ये काय बदल वाटला इतर जे काही प्लॉट आहे त्यांच्या तुलनेमध्ये?
मी बाकीच्या प्लॉटपेक्षा माझ्या प्लॉटमध्ये असा एक बदल आहे की याच्याने फ्लॉवरिंगचं प्रमाण थोडं वाढलं, ब्रँचेस जास्त आल्या आणि जे दोन देठामध्ये अंतर असते लांब असते तीन इंची अडीच इंची, ते आता एक ते दीड इंचीवर आल्या आहे धनवर्षा वापरल्यामुळे.
हां. हां.
त्यांनी मला पहिल्यांदा शॅम्पल म्हणून एक बॅग दिली होती, तिला मारल्यानं मला वाटतं जवळपास एक महिना होऊन गेला.
अच्छा, बरोबर.
त्यानंतर मग मला रिझल्ट काही समजला नाही, तर हे सर आले होते, त्यांनी मला समजून सांगितले की बा असं असं आहे, तर प्रमाण पण कमी झालं. तर मी म्हणलं ठीक आहे बा. मग तो पुन्हा टाकला, तर पुन्हा मी जवळपास म्हणजे एकोणीस वीस एकरामध्ये पुन्हा डबल टाकलं.
बापरे. तर एकोणवीस जसं आपण म्हणतो की नाही, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, तर त्याच पद्धतीनं राजेश सरांनी पहिले यांना डेमो बेसिसवर एक धनवर्षाची किट दिली होती, बॅग दिली होती.
हम्म. हो.
त्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांना इतके चांगले रिझल्ट आले की त्यांनी एकोणवीस वीस एकरामध्ये पूर्णच्या पूर्ण धनवर्षा किटचा वापर तिकडे केलेला आहे.
हा हा पूर्ण टोटल टाकले. हो.
बरोबर. याचबरोबर तुम्ही यामध्ये एक स्प्रे जे काही फ्लॉवरिंगसाठी मिस्टर नॅनोचाही वापर केला होता असे सर सांगत होते, तर मिस्टर नॅनोचा वापर केल्यामुळे तुम्हाला काय बदल वाटला?
हो.
मला तर प्रत्यक्ष बदल दिसतच आहे. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, फ्लॉवरिंग खूप चांगल्या पद्धतीने इथं दिसत आहे, सेट झालेली आहे आणि मालही आपल्या मिरचीला चांगल्या पद्धतीने आहे. तर त्या स्प्रे नंतर तुम्हाला वाटलं का खरंच की फुलांच्या संख्येत वाढ झाली?
हो हो, प्लसचा फरक पडला.
तर राजेश सर, तुम्ही काही बोला म्हणजे.
अ, बघा, आपण या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आपण आधी धनवर्षा किट दिलेल्या होत्या. अ, सुरुवातीला आठ दिवसाला आपण त्या त्यांच्या प्लॉटला टाकलेलं होतं, बरोबर.
हं, हं, हं.
किटचे आपण रिझल्ट बघितले, त्याच्यानंतर मग आपण बाकीचे इतर पूर्ण प्लॉटला टाकले. साधारणतः आपण हे आता बावीस एकरच्या प्लॉटमध्ये धनवर्षा किट टाकलेली आहे.
हो, हो, हो.
त्याच्यानंतर आपण या प्लॉटमध्ये शेतकऱ्यांचं असं म्हणणं पडलं की आपल्या शेतीमध्ये थोडंसं फुल लवकर येण्याचा किंवा माल चिपकण्याचा प्रॉब्लेम येतो. त्यानंतर आपण त्यांना मिस्टर नॅनो हे एक फ्लॉवरिंग स्टिम्युलर आपण त्यांना सजेस्ट केलेलं होतं. ते मारल्यानंतर अ, या प्लॉटमध्ये मिरचीला तुम्हाला मिरचींची सेटअप, त्यानंतर फ्लॉवरिंगचं तुम्ही बघू शकता, या पद्धतीने सेटअप झालेला आहे आणि ही शेतकऱ्यांना पण दिसत आहे. या पद्धतीने हा प्लॉट पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे. याबद्दल शेतकरी सुद्धा समाधानी आहे. त्यांनाच आपण वाटल्यास विचारून घेऊया.
बरोबर. तर काकाजी, आणखी एक तुम्हाला प्रश्न होता की हे जे आता तुम्ही किट वापरली, अ, जे तुम्ही स्प्रे केला, तर हे इतर अ, जे काही प्लॉट होते त्याच्या तुलनेत तुमचा प्लॉट तर चांगला आहेच आहे, पण तुम्ही याचा पुन्हा वापर कराल किंवा इतर शेतकऱ्यांना जे तुमचे परिचयाचे शेतकरी आहेत त्यांना सजेस्ट कराल का?
हं. हो. नाही, त्यांना सांगू ना, सजेस्ट करून चांगला आहे म्हणून.
बरोबर.
दरवर्षी चांगली आहे, रिझल्ट चांगला आहे त्यांना तर.
आणि तुम्हाला म्हणजे पैशाच्या तुलनेत म्हणजे जसं आता दोन एकरला आपण हे वापरत असतो, तर तुम्हाला काय वाटते की कॉस्टली आहे का खूप?
हो, हो, हो. हं. तर
रिझल्ट
रिझल्ट महत्त्वाचा.
तर हा शेतकरी मित्रांनो, हा एकंदरीत शेतकऱ्यांचा अनुभव आहे. आपण जे काही आपण अ, बरेचसे आपण माझे आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल की आपण डायरेक्ट शेतकऱ्यांच्या थेट शेतात जाऊन त्यांचं मनोगत घेत असतो, तर त्यांचे रिव्ह्यू घेत असतो, ऑथेंटिक रिव्ह्यू. आता तुम्ही बघत असाल की एक दोन एकर नव्हे, त्यांनी अगदी बावीस एकरामध्ये मिरचीच्या, आता तुम्ही बघत असाल की मिरचीला उत्पादन जर चांगलं झालं, रेट जर चांगले असले तर नक्कीच आपलं आर्थिक गणित सुधारू शकते. त्यातच त्यांनी चांगल्या पद्धतीचं नियोजन इकडे केलेलं आहे. सगळं फुलांची सेटिंग चांगल्या पद्धतीने आहे आणि यांचा तोडा सुद्धा सुरू आहे, बरोबर?
हो, हो, थोडं.
तोडा सुद्धा यांचा सध्या सुरू आहे.
हो.
सुरू आहे.
आणि तुम्हाला काय वाटते मिरचीची क्वालिटी वगैरे कशी आहे?
नाही, व्यवस्थित आहे. मिरची क्वालिटी चांगली आहे.
त्याची क्वालिटी पण एकदम व्यवस्थित आहे सगळं.
व्यवस्थित आहे.
आणि विशेष म्हणजे इथे धनवर्षा वापरल्यामुळे अं, जे न्यूट्रिएंट न्यूट्रिएंट डिफिशियन्सी जी असते, जसे की फार कुठे कुठे आपल्या पानं पिवळे पाहायला
हां. हां.
बरोबर.
येणे किंवा पिवळे टिपके दिसणे पानावरती, किंवा पानगळ जास्त असणे,
हं.
हो.
याप्रमाणे तुम्हाला कुठेही प्लॉट पण दिसत नाही. एकदम कसं मेंटेन आहे प्लॉट पूर्णपणे. हा एक धनवर्षाचा आपला फायदा असतो. आणि कसं न्यूट्रिएंट न्यूट्रिएंट डिफिशियन्सी प्लॉटमध्ये होऊ देत नाही. या प्लॉटमध्ये एक फायदा आपल्याला परत अं, दिसतो आणि दिसणार पण की फ्लॉवरिंग जे आहे हे कंटिन्युअसली एक कॉन्स्टंट मेंटेन राहील या प्लॉटमध्ये धनवर्षा किट वापरल्यामुळे आणि न्यूट्रिएंट डिफिशियन्सी होणार नाही.
बरोबर. इथं दिसत पण आहे, इथं दिसत आहे फ्लॉवरिंग सोबत सोबत लागही चांगल्या पद्धतीने तुम्ही पाहू शकत असाल मित्रांनो. फ्लॉवरिंग तर आहेच आहे, पण बारीक जे काही मिरच्यांचे सेट आहे ते चांगल्या पद्धतीने झाली आणि मिरचीचा प्लॉट सध्या चांगला दिसत आहे. तर शेत-, अ, काकाजी, तुम्हाला आणखी एक शेवटचा प्रश्न की, अ, जे जे काही तुम्ही भूमी ॲग्रोची आता ट्रीटमेंट करत आहे त्यापासून तुम्ही समाधानी आहेत का?
हं.
राजेश सरांच्या ट्रीटमेंटपासून?
हो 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 चा- समाधानी आहोत. त्याच्यामुळे चांगली क्वालिटी बनली आहे, झाड चांगलं कारा आहे.
आणि माझ्या मार्गदर्शन जे काही मी तुम्हाला केलं त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो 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 समाधानी.
बस. तर बरोबर.
व्यवस्थित आहे हा.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, सगळ्यात चांगला अनुभव होता शेतकऱ्यांचा आणि तुम्ही सुद्धा धनवर्ष किटचा जर वापर केला नसेल तर नक्कीच करा. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल किंवा शेतकऱ्यांचे जे काही आपण मुलाखत घेत असतो ना, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्यांच्या अनुभवातून आपणही काही नवीन शिकण्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर सुद्धा करत चला. धन्यवाद. धन्यवाद काका.
धन्यवाद. नमस्कार.